काही होणार नाही.
बरोबर.
आपला तिसरा मित्र कोण?
दुर्गेश कुमार.
यालाही बोलवून घे.
अरे दुर्गेश कुमार,
राम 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 मित्रा, राम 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 राम. तुला काय माहितीये का, आपल्या गावाची जत्रा जवळ आली, पण आपण जमलो तीन तीन ती गाडा होता कामा नाही.
हा. कांबी गाळा.
आपला चौथा मित्र कोण?
किरण.
यालाही बोलवून घे.
अरे किरण.
राम राम मित्रा, राम राम.
राम राम मित्र.
बरं, आपण जमलो चार.
चार.
चार ते पाच ते
शनीश्वर.
परमेश्वर, सर्वात हुशार, सर्वात पैसेवाला, तुझ्या आईचा नवरा.
आपला परमेश्वर कोण? क्रांतिकुमार. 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 ओए, अरे मन मांडल्यावर आहे क्रांतिकुमार.
हा एवढा फटाफट म्हणतोस का?
आवडा धडधडा ऐकू येत का?
चालते आवाज दे.
देऊ का आवाज?
आलते रे.
आओ क्रांतिकुमार जळगावकर.
राम राम.
राम राम.
अरे राम राम म्हणा, राम पुरुष होऊन.
बापरे, आओ आम्ही घरांना परत का?
हा. अरे येणार साला तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे, एकच राहील बाबासून म्हणून बोललो राम राम म्हणा, रांगणा पुरुष होऊन.
हा बरोबर.
तुमले काय कोण?
राणा
अरे तुमले रांगणा पुरुष होणार आहे का? अरे कितलं बी करत लहानपणा मित्र आहेत आपण.
बरोबर.
अरे कसं बी करा तरी म्हणा लगोट मधला घास तुमले दिले.
हा आमना उपास होता
काय होणार पण हा
येवाना कारण भाऊ गावली जत्रा नजीक कुणी आपला छोटा मोठा कार्यक्रम लावणार आहे.
बरोबर. तमाशा आणला नाही.
आणलं नाही का बरं?
नाही नाही रे, तमाशा नाही.
तमाशा आणलं नाही तर मग कसं काय होईल भाऊ?
कीर्तन देऊ.
कीर्तन दहा वाजायला पुढे कोणताच महाराज कीर्तन करत नाही.
हा भजन देऊ.
भजन हा भजन बी टुन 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 कोण लोक चालते.
हा गोंधळ देऊ.
गोंधळ हा गोंधळ नाही भाऊ.
हा अरे तमाशा आणा, तमाशा काही सुख नाही ऐकतस का बाई ना? दोन चार दहा रुपये येतात दागडो करतात, गावनं नाव जास्त तमाशा करणार नाही.
नाही, आपल्या गावाने पांढरी तेल जाणं पडेल, रातभर कार्यक्रम हो पोरी देखलं पडेल.
मग तुम पद्धतून तमाशा. तमाशा कोणता आणस?
मन पद्धतून कार्यक्रम तमाशा कोणता?
हा कोणता?
मालेगावला जात ना दहा पंधरा जणाला येत दागोडो आणा मी.
गाव मैदानाचा रस्ता भोसडी का
अरे तळलासले बी राग नाही, म्हातारासले बी नाही, आणि जेवण तरुण पिढीले बी राग नाही.
बजाव द्या. गाव मैदानाचा अर्थच नाही. तमाशा हे एक दिवस वाजत पाहिजे.
बरोबर.
चाललाय का तमाशा ठेवाले?
मग चला.
चला आहे ना तमाशगीर लोक घर
बापरे, पाय बी उचलला नाही आणि उन्हा तमाशा वाला घर
येरी तरी पाय पुढे घालणे कसं इकडे तिकडे फिरायला.
आडच घालणे.
हे व्यवस्थित उभे राहा शिस्तीत.
हा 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 हॅलो,
कसं आहे, आपण आला होता बाहेर. बाहेर आल्यानंतर माणसाने कसं राहायला पाहिजे?
कसं?
बी प्रॅक्टिकल आणि बी प्रोफेशनल.
हा बरोबर.
माणसाने व्यावसायिक, व्यवहारिक आणि व्यवस्थित राहायला पाहिजे.
मग
एक फेरी भांडे कुठून आणले, व्यवस्थित राहायचं. बाई आल्यावर बॅड इम्प्रेशन पडायला नको.
नको,
बाई आल्यावर बाईवरती आपलं इम्प्रेशन कसं पडायला पाहिजे?
एकदम ताकीद राहायला पाहिजे,
इम्प्रेशन कसं पडायला पाहिजे?
एकदम पोझिशन.
हा मग बाईला आरोग्य मी देतो, कारण की सुशिक्षितरित्या माणसाने बाहेर गेल्यानंतर वागायला पाहिजे.
हा बरोबर.
म्हण आहे, education is most important for anything, understand?
बापरे, इंग्लिश मारणार.
शिक्षण महत्वाचं आहे.
मी प्रश्न सांगा, उत्तर दे सांगा.
विचार
इंग्लिश मा म्हैसे काय म्हणतास?
सोपं आहे. बफेलो म्हणतस, मग काय म्हणतस?
बपिलानी म्हणतास. हा डोबाट.
डोबड आपली भाषा म्हणतस.
हा.
म्हैसले इंग्लिश मा
प्युअर याला.
बफेलो म्हणतस.
बफेलो.
बाईले आलाय मारसा.
हा, बापरे.
गले में खिसखिस.
येस यार.
सेक्स की गोली लो.
मिक्सर.
सेक्स हो.
मिक्सर.
तिथं सेक्सीच का?
तिला मिक्सर म्हणतस.
मिक्स होतस का?
हा, बाईला आरड देतो.